सोलापूर शहरात रात्रभर मुसळधार पाऊस झाला. जवळपास 118 मिलीमीटर पावसाची नोंद हवामान खात्याकडे करण्यात आली आहे. या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातले अनेक सखल भाग जे आहेत ते आपल्याला पावसाच्या पाण्यात पाहायला मिळत आहेत. सध्या मी सोलापूरातल्या शेळगी परिसरामध्ये आणि या परिसरामधली एक शाळा आहे, महाराष्ट्र उर्दू शाळा, आणि या शाळेमधली आत्ताची परिस्थिती आपण बघताय. शाळेचं जे ग्राउंड आहे त्याला अक्षरशः तळ्याचं रूप जे आपल्याला प्राप्त झालेलं पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक जुबेर हिप्परगे आहेत. सर, खरं तर लेकरं या शाळेच्या ग्राउंडमध्ये खेळत असतील, काही क्रीडांगणमध्ये वापर होत असेल, आत्ता तळ्याची स्थिती या सगळ्या ग्राउंडला झालेली आहे. काय स्थिती आहे आत्ता शाळेची आणि शाळेचं किती नुकसान झालं आहे?
शाळेची आज एवढं रात्रभर पाऊस होऊन शाळेची अतोनात नुकसान झालेलं आहे. स्टोर रूममध्ये पण पाणी शिरलेलं आहे. 5 फुटाच्या वर पाणी असल्यामुळं सगळं पाणी तिथं स्टोर रूमच्या ह्याच्यात गेलेलं आहे. तिथं रेकॉर्ड होता शाळेचा, कित्येक 30 वर्षाचा रेकॉर्ड तिथं होता. आता ते रेकॉर्डही आता हाताला लागणार नाही आणि या परिस्थितीमुळे या शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे. इथं प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही शाळा आहेत. दोन्ही शाळांना आज आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे. एकदम रात्रभर पाऊस असल्याने आज पूर्ण ग्राउंडला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळं आज इथं काही करणंच शक्य नाही आहे. त्यामुळं आज असं वाटतंय की बाबा हे पाणी कधी खाली जाईल आणि कधी ओरसेल आणि शाळा कधी चालू होईल. आता विद्यार्थी येत आहेत, आम्ही तिथं थांबूनच आम्ही त्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे आणि शिक्षक सगळे तिथं थांबलेले आहे रस्त्यावर. आलेले विद्यार्थ्यांना परत पाठवत आहेत घरी.
आत्ता आपण जिथे उभं आहे तिथं मांडीपर्यंत अक्षरशः पाऊस आहे, पाणी आहे. पुढे याच्या पुढे जाऊ शकतो का आपण?
नाही सर, अजून तिथं खाली अजून खड्डा आहे, 5, 5:30 पर्यंत जातं मग. हो, खड्डा ग्राउंड लेवल केलं होतं. पावसात माती वरनं येऊ नये ना, पाऊस असं वाहून जातो माती इथून. त्यामुळे इथं दरवेळी प्रत्येक वर्षी आम्ही इथं भर टाकून घेत असतो, अशी परिस्थिती आहे.
साधारणतः किती विद्यार्थी या शाळेत शिकतात आणि किती विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड आता पूर्ण गेला असं म्हणावं लागेल?
1992 पासून ते 2020-21 पर्यंतचा रेकॉर्ड आम्ही स्टोर रूममध्ये ठेवलेला होता. आता तो सरळ आता पाणी ओरसल्यानंतरच बघायला लागेल किती रेकॉर्ड हाताला लागतं आणि किती राहिला आत. कारण आता शक्य नाही आहे. मला वाटतं की एक आमचा 20-22 वर्षाचा तर कमीत कमी रेकॉर्ड गेलेला आहे तिथं.
एका दिवसात पाणी ओसलं अशी स्थिती वाटते तुम्हाला आता ही सगळी?
नाही सर, कारण पुढं जेव्हापर्यंत हे क्लिअर होणार नाही आहे नाला, तेव्हापर्यंत हा पाणी ओरसणार नाही, खाली जाणार नाही आहे पाणी. आणि अतोनात इथं राहणाऱ्या रहिवाशांनाही त्रास झालेला आहे. रात्रभर सगळ्यांनी जागून काढलेली आहे.
या संपूर्ण परिसराची हीच आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, लोक जे आहेत ते रात्र जागून काढलेले आहेत आणि शाळेची परिस्थिती आपण या ठिकाणी बघताय. खरं तर अनेक वर्षांपासूनचा जो रेकॉर्ड जो आहे तो शाळेचा या रेकॉर्ड रूममध्ये ठेवण्यात आलेला होता. मात्र हा संपूर्ण रेकॉर्ड जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी गेलेला आहे. शाळेतले शिक्षक देखील आहेत, विद्यार्थी येत आहेत, विद्यार्थ्यांना काय सांगताय तुम्ही आता?
विद्यार्थी आल्यावर विद्यार्थी सांगतात, सर, शाळा सुरू आहे का नाही? मी म्हटलं, बेटा, मैदानामध्ये खूप पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे आज शाळेला सुट्टी असेल, उद्यापासून आपली शाळा राहील, असं सर्व विद्यार्थ्यांना सांगून परत त्यांना त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे.
तुम्ही म्हणताय उद्यापासून, पण आत्ताची जी परिस्थिती ते बघून उद्या तरी शाळा सुरू असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आताची परिस्थिती बघून असं वाटत नाही की उद्या पण नाही, ते पण बघायला लागतंय की आता कमी होणार का नाही. कमी झालं तर उद्या आपण शाळा सुरू राहील.
बघितलं की ही परिस्थिती आहे, या संपूर्ण शाळेची परिस्थिती जर आपण बघितली तर संपूर्ण शाळा पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. का तर लहानपणी आपण म्हणायचो शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का, मात्र शाळेभोवती नाही तर संपूर्ण शाळा जी आहे ती पाण्याखाली गेल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण परिसराची ही स्थिती आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन युकागदेसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.